सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये जी नदीकाठची शेती पिके आहेत ती देखील पाण्याखाली गेलेली आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या ज्या वस्त्या आहेत त्यांना देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. सीना नदीच्या जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात रात्रभर पाऊस देखील सुरू आहे. त्यामुळे सीना नदीतील जे पाणी आहे ते सातत्याने वाढताना दिसत आहे. त्याचबरोबर मोहोळ वैराग रस्त्यावरील वाहतूक देखील सध्या ठप्प झालेली आहे. जे ओढे, नदी, नाले आहेत त्यांना देखील पूर आलेला आहे. या मोहोळ तालुक्यातून जवळपास 3 ते 4 नद्या जातात. यामध्ये भीमा नदीला देखील पाणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणच्या भोगावती नदीला देखील पाणी आहे, तिला देखील पूर आलेला आहे. त्याचबरोबर नागझरी नदीला देखील पूर आलेला आहे. त्यामुळे मोहोळ तालुक्यात सध्या पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. प्रशासन अलर्ट आहे. प्रशासनाने सातत्याने शेतकऱ्यांशी संपर्क ठेवून आहे. त्याचबरोबर जे गावातील नागरिक आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांना देखील सातत्याने संपर्क ठेवून त्यांच्याकडून पुराच्या स्थितीबाबत माहिती घेताना या ठिकाणी दिसत आहेत. आम्हीही नागरिकांना आव्हान करतोय की आपण पुराच्या पाण्यापासून दूर राहा. सातत्याने पाण्याची पातळी वाढत असल्याने आपणही सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.